गेल्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीच्या मदतीसाठी डिसेंबरमध्ये शासनाने दोनशे चौतीस कोटींचा निधी मंजूर केला, परंतु निधी मंजूर होऊन दोन महिन्यांचा कालावधी होत असताना जिल्ह्यातील केवळ एकाच तालुक्यात मदतीच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. इतर दोन तालुक्यात अद्याप एक रुपयाही वाटप झालेला नाही.
सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात विभागातील तब्बल दोनशे ब्याण्णव मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामधील चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे शेतकऱ्यांचे तब्बल सहा लाख चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले. प्रशासनाकडून जवळपास तीन हजार सातशे तीन कोटी रुपये निधींची मागणी प्रशासनाकडे नोंदवली होती. निवडणुकीनंतर नुकसानीचा रखडलेला निधी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने मंजूर केला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जवळपास दोनशे चौतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. डीबीटीद्वारे हा निधी संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. परंतु निधी मंजूर होऊन दोन महिन्यांचा कालावधी होत असताना जिल्ह्यातील केवळ एकाच तालुक्यात मदतीच्या वाटपाला सुरुवात झाली आहे, तर इतर दोन तालुक्यात अद्याप एकही रुपया वाटप झालेला नाही.